नमस्कार, आपण पाहत आहात एम के न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत.
हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाल्याची मोठी माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावरून ही माहिती दिलेली आहे. अजित पवारांनी या संदर्भात पंतप्रधान मोदी आणि निर्मला सीतारामन यांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. केंद्र सरकारकडून राज्य सरकारला कराचं अग्रिम हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी.
अगदी दसऱ्याच्या मुहूर्तावर, कारण केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, advance instalment of tax share म्हणजेच कराचं अग्रिम हस्तांतरण जे आहे ते काही राज्यांना काल केंद्र सरकारनं केलेलं आहे आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्याला देखील हे हस्तांतरण करण्यात आलेलं आहे, ज्यानुसार सहा हजार चारशे कोटी रुपये राज्य सरकारला आता प्राप्त झालेले आहेत. एकीकडे विरोधकांकडून टीका सुरू आहे की राज्याची आर्थिक स्थिती बिघडलेली आहे, त्यातच लाडकी बहीण योजनेमुळे अनेक योजना ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत, इतर विभागांचे जे निधी आहेत ती वळवण्यात आलेली आहेत, अशी टीका वारंवार विरोधकांकडून होत होती. त्याचबरोबर पूरग्रस्तांना अजूनही भरीव अशी मदत जी आहे ती राज्य सरकारनं जाहीर केलेली नाही आणि या सगळ्या वातावरणामध्ये दहा ऑक्टोबरला खरं तर म्हणजे हे हस्तांतरण जे आहे ते होणार आहे असं सांगण्यात येत आहे. पण सहा हजार चारशे अठरा कोटी ही मोठी रक्कम म्हणावी लागेल. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे देखील आभार मानले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे दसरा आणि दिवाळीचे या दरम्यान राज्यातला जो भांडवली खर्च आहे तो वाढवायला खरं तर ही योजना आहे किंवा हा जो निधी आहे हा उपयोगी होईल. त्याचबरोबर कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्त पुरवठा किंवा अर्थपुरवठा करण्यासाठी देखील याचा उपयोग होईल असं देखील अजित पवार यांनी आपल्या